हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता संध्याकाळच्या 4:30 4:45 होत आलेत आणि मी ठेवला आहे चहा. तर केसांना थोडी लेट आंघोळ केली होती, त्यामुळं केस पण धुतले होते. सकाळचं संचितची स्कूलची गडबड असते, त्यामुळं मी काय करत असते, केस वगैरे धुवायचे असतील त्यावेळेस थोडं लेटच आंघोळ करत असते. केस धुवायला वेळ लागतो आणि त्यामुळं मग संचितला स्कूलमधून घेऊन आल्यानंतर आज तर आंघोळ केली होती, त्यामुळं केस आपले ओलेच आहेत, क्लचर लावून आपलं रिकामेच ठेवलेत. आता ठेवला आहे चहा, मस्त असा चहा पिऊन घ्यायचा आणि लगेच संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या तयारीला लागायचं. चला तर या तुम्ही पण चहा प्यायला. चाळणीला बघत होती मी, जरा काहीतरी मला वेगळं वाटलं, त्यामुळे मी तिला खालीवर थोडंसं बघितलं आणि नंतर चहा घेतला गाळून. झाले काय पातेलं, जे चहाचं पातेलं आहे माझं, तर ते आहे घासायला, त्यामुळं आता दुसऱ्या पातेल्यामध्ये चहा ठेवला आहे. तर आता या तुम्ही पण सगळेजण चहा प्यायला. आता गरम गरम चहा प्यायची मला जास्त सवय नाही, त्यामुळे मी थोडासा चहा थंड झाल्यानंतर पित असते. आता जेवणासाठी बनवते मी संध्याकाळच्या पुलाव बनवते, एकदम सिम्पल असा बनवते. मला कमेंट पण आली होती की एकदम सिम्पल आणि खूप कमी साहित्यात मला पुलाव एक दाखव बनवून, त्यामुळे म्हणलं चला आता पुलाव तर करायचाच होता. पुलाव म्हणजे सिम्पल असा बनवते, साध्या भातातच करते तसं तर. आता पुलाव म्हणलं की त्याच्यासाठी बासमती तांदूळ असलं की अजून छान पुलाव होतो, पण मी आपला जे रेग्युलर तांदूळ वापरते त्याचाच बनवते मी. आता ओली मटर पुलाव म्हटलं की ओली मटर असेल तर अजूनच छान टेस्ट आहे तर त्याची येते. त्यामुळं जे काही ओली मटरच्या जेवढ्या शेंगा होत्या ते सगळ्या आहेत, तर मी पहिल्या हे करून घेतल्या, नीट करून घेतल्या शेंगातल्या ओली मटर साईडला काढून घेतली. आणि नंतर मग गाजर पण आहे, गाजर पण कट करून घ्यायचं, कांदा टोमॅटो ते पण उभं कट करायचं आणि एकदम सिम्पल बनवते. ज्याची त्याची पुलाव पण करायची पद्धत वेगळी असते. कोण कोण खूप अशा वस्तू टाकून पुलाव बनवतं, कोण कोण एकदम सिम्पल पण बनवतं. मी चाललं होतं संचितला बोलत, संचितचं का नाही खूप गोंधळ असतो, एकटाच आहे पण 10 जणांना भारी म्हणतो की तसा संचित आहे. एकटाच आहे तर इतका गोंधळ आणि इतका कालवा असतो ना बासच. तरी ते बघू शकता ओली मटर आहे तर सोलून झाली. इथं आहे अद्रक लसूण, आता त्याची पेस्ट करून घ्यायची आणि जे काय टरफर होते ते ठेवले साईडला. आता ते कॅरीबॅगमध्ये भरायचे आणि ते देतं टाकून. आणि हेच गावी असले की गावाला असल्याला तर एक फायदा. मम्मी काय करते, हे जे काय ओली म्हणजे ओली मटरच असेल किंवा भाजी असेल किंवा काय काय असेल ना, तर ते टाकून देत नाही. आमच्या तिथं आहेत शेजारी भरपूर शेळ्या वगैरे आहेत, त्यांना देत असते. मग ते कलिंगडं जरी खाल्लं असेल तर त्या कलिंगडाचं सुद्धा तसं इथं काय भाकरी जरी असेल तर टाकून द्यावी लागते शिळी शिळी राहिलेली. आणि गावाला असले की मग काय ते मम्मी भाकरी पण टाकून देत नाही. घरी असतात शेजारी म्हशी वगैरे आहेत, शेळी वगैरे त्यांना देत असते, मग ते देत असतात शेळीला म्हशीला आपलं ते खातात. सकाळचं त्यांना ठेवते, गावाकडे ठेवतात, कोण कोण पीठ पण देतं. तर आता मी तर दिलं टाकूनच, भाकरी असेल ते पण टाकूनच द्यावी लागते. तर असं असतं थोडासा फरक. मला तर भाकरी खरं तर मी जास्त करतच नाही. तर असं व्हिडिओ एडिट करायला बसले की संचेचं काय ना काय चालू होतं. आता मी कुठं होते, कुठंपर्यंत चालला होता मुद्दा ते पण गेले विसरून. चला जाऊ द्या. ओली मटर सोलून घेतली. आता अद्रक जी आहे तर ते साल काढून घेते मी. अद्रक थोडंसं जाडसर असेल तर टेस्ट आहे तर छान लागते, त्यामुळे मिक्सरमध्ये न बारीक करता खलबत्त्यामध्ये बारीक करायचं. आता माझ्याजवळ काही खलबत्ता नाही, खलबत्त्याचा ठोंबा फक्त आहे, त्यांनी आपलं जाडसर असं बारीक करायचं. कांदा टोमॅटो साईडला काढून घेतले, गाजर पण साड काढून ठेवले साईडला. आता इथं बटाटा नाही मी वापरत, बटाटा जास्त आवडत नाही, संचित तर खातच नाही बटाटा, मला आवडतो त्या पण मी पण नाही टाकला. भातामध्ये कसं पुलावमध्ये जास्त बटाटा नाही खाऊ वाटत मला पण, मग ते सुका बटाटा वगैरे असेल तर काय वाटत नाही, पण भातामध्ये नको वाटतं, त्यामुळे मी बटाटा पण नाही टाकला. जितकं सिम्पल असेल तितकं सिम्पल बनवायचा प्रयत्न केला आहे. आता इथं कांदा गाजर आहे तर कट करून घ्यायचं. गाजर आहे तर थोडंसं मोठं करायचं. आता ही कोवळी गाजर आहेत, खरं तर जे काय गाजर आणली होती मोठी ती संपली आणि एकदम छोटा शेवटचा स्टॉक राहिला होता, त्याला पण मी आपलं पुलावमध्ये आता त्याचा वापर करते. आणि आता ह्याला कट करून घ्यायचं. तर भांडी राहिलेत घासायची थोडीफार, झाले काय आता तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या मी भांडे घासलेले दिसत असते. आणि मी भांडी घासताना जे काही खरकटं वगैरे आहे तर एक चाळणी केली, त्या चाळणीने सगळं खरकटं गाळून घेत असते आणि मग पाणी टाकत असते. तरीसुद्धा ते किचनचं जे बेसिन आहे ते ब्लॉक झाले, अक्षरशः फिल्टरचं पाणीसुद्धा बसत नाही. त्यामुळे मी ते केला होता फोन, आता येतो म्हणले होते दुपारी 3:30-4 वाजेपर्यंत येतो म्हणले होते. 4:30 वाजता अजून एकदा फोन केला तर आता म्हणते 7:30-8 वाजतील यायला. आणि प्लंबर लोकांचं कसं त्यांच्या मागं असतात कामं भरपूर, ते म्हणतो ते दुसरं कोणाला तर पाठवून देतो. याच्या अगोदर आले ते 1-2 वेळा इथं काम करायला, त्यामुळं मी म्हणलं नको राहू द्या तुम्हीच या, थोडा थोडा लेट झाला तरी चालेल. त्यामुळे ते म्हणले तर आता ठीक आहे 8 वाजेपर्यंत येतो म्हणले, आता किती वाजता येतात काय माहिती. त्यामुळे जे काही भांडे आहेत थोडीफार, थोडी मी तसं काही जास्त भांडी पडूच दिले नाहीत, थोडी थोडी घासून घेतली होती. आणि आता जे भांडे राहिले ते आता बघू, आता नंतर ते सगळं नीट करून गेल्यावर घासून घ्यायचे. तुम्हाला नीट करायला आल्यावर दाखवेनच मी. तर इथे सगळं कांदा टोमॅटो गाजर कट करून झालं, तुम्हाला दाखवून पण झालं. आता जाडसरच अद्रक लसूण आहे तर ते बारीक करून घ्यायला लागले आणि लगेचच पातेल्यामध्ये बनवते. पुलाव खिचडी कुकरमध्ये बनवली की त्याची टेस्टच जाते असं मला तर वाटतं, त्यामुळे मी काय करते सध्या पातेल्यामध्येच बनवते. पातेल्यामध्ये एकदम भारी लागतं, त्यामुळे आपलं मस्त असं पातेल्याचा जास्त वापर होत नाही. बिर्याणी असेल तरच करते, नाहीतर पुलाव वगैरे बनवायचा असेल, मसाले भात बनवायचा असेल त्यावेळेस बनवत असते. त्यामुळे पातेलं धुवून घेतलं स्वच्छ, जास्त वापरत नसले की मी भांडी धुवून घेत असते आणि रोज वापरत असेल तर असतं तसंच वापरते. पण त्यांचं म्हणणं असं असतं की तुम्ही, त्यांना अशी सवय आहे माझ्या मिस्टरांना, आता ग्लासमध्ये पाणी पिलं आपण आणि ते पाणी पिऊन एक आता पाणी पिऊन आता ते ग्लास ठेवलं आणि अर्ध्या तासानंतर जरी पाणी प्यायला आलं तर ते ग्लास धुवून पाणी पितात, एवढं त्यांचं असतं प्रॉपर. तसं माझं काही एवढं नसतं.
मी फक्त जास्त वापरात भांडे नसली की धुवून घेत असते. रोजच तेच तेच आता कढई म्हणा दिवसातून 2 वेळा तर त्याचा वापर होतोच, त्यामुळे मी काय घासून घेतले की नंतर धुत नसते, तसं स्वयंपाक करत असते. परात वगैरे स्वच्छ धुवून घेत असते. शक्यतो सकाळी जे काही भांडे वापरते ते मी स्वच्छ धुवून घेत असते, कारण रात्रीचं काही सांगू शकत नाही, कॉक्रोच वगैरे असतात, त्यामुळे मी ते धुवून घेत असते. चला तर आता इथं कसा बनवते मी पुलाव ते दाखवते. तर थोडं तेल टाकायचं, जिरे मोहरी टाकायची, मोहरी नाही टाकली, जिरे टाकले, 3-4 लवंग टाकले, मोठं स्टार फूल टाकलं, मिरी टाकायची, नंतर कांदा टाकायचा, कांदा छान भाजून घ्यायचा. आता माझ्याजवळ तेजपत्ता नाही, त्यामुळे तुम्ही तेजपत्ता पण टाकू शकता. आता पुलाव म्हणलं की तेजपत्ता असतो, कढीपत्ता तेजपत्ता दोन्हीतलं काय पण टाकायचं. मिरची टाकली, मिरची अद्रक लसूणची पेस्ट आहे ना त्याच्याबरोबर बारीक करून टाकली तरी पण छान लागतं. पण आता संचित पण खातोय, त्यामुळे मी काही मिरची वगैरे बारीक केली नाही, डायरेक्टच कट करून टाकली. ओली बटाटा टाकायची, गाजर टाकायचं, टोमॅटो टाकायचं, नंतर एकदम छान कमी गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता मला जसं की तुम्हाला सगळ्यांना माहिती झालंच असेल, मी जास्त तेल वगैरे वापरत नाही. तुम्हाला इथं जास्त तेल वगैरे वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता, पण माझं जितकं कमी असेल तितकं कमी वापरत असते. आता इथं टोमॅटो टाकायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आणि नंतर पाणी ओतायचं. मस्त असा सिंपल असा आपला पुलाव तयार होतोय. जास्त वेळ पण लागत नाही आणि जास्त मसाले पण नाहीत. आता ह्याच्यामध्ये मी चिकन मसाला टाकला नाही, म्हणजे कोणताच मसाला टाकला नाही, हळद पण टाकले नाही. जेवढा सिंपल तेवढा भारी आणि खरंच खूप छान झाला होता. नंतर पाणी ओतायचं, मीठ टाकायचं, कोथिंबीर टाकायची. एका साईडला तांदूळ आहे तो स्वच्छ धुवून घेतला आहे, तो तांदूळ टाकायचा. संचितचा खूप तुम्हाला कालवा येत असेल मागं ऐकायला, संचित असाच आहे, तर काय करणार मी तर. किती पण त्याला शांत बस म्हणलं तर अजिबात शांत बसत नाही तो. त्यामुळं मला कधी कधी तर ना ते आहे ह्याच्यासाठीच मी असं मागून व्हॉइस ओव्हर करत असते, नाही तर संचितचं कसं डायरेक्ट बोललं की त्याचा तुम्हाला सगळा गोंधळ ऐकायला येईल. तर असो, नंतर थोडंसं 1-1.5-2 चमचे तूप टाकलं, स्वच्छ धुतलेला तांदूळ टाकायचा, झाकण लावून मस्त असा पुलाव आपला शिजवून घ्यायचा. इथं बघू शकता संचितला चाराय बसले, संचितचं काय रमत गमत आहे तर खायचं चालू आहे. TV बघत बघत खातोय. कसं झालंय सांग म्हणलं, ते काय त्याने सांगितलं नाही, तरी पण मी विचारलं तर खरंच खूप भारी झाला होता पुलाव. आणि जे खडे मसाले आपण टाकतो ना ते जे टेस्ट आहेत तर त्या टेस्टनेच एकदम भारी लागतो, त्यामुळे एक्स्ट्रा मसाले काय टाकायची गरज नाही. जेवण केलं, जेवण झाले की मग आता प्लंबर आला, 8 म्हणत म्हणत 8:15 वाजले यायला आणि आता ते करतेत नीट करायला लागलेत. जेवण झालं, जेवण झालेले भांडे आहेत तसेच, आता हे सगळं नीट करून गेलं की मग भांडी घासून घ्यायची. तर आले एक 15च मिनटाचं खरं तर काम होतं, पण त्या 15 मिनटासाठी इतकं त्यांची वाट बघत बसावी लागली आणि 15 मिनटामध्ये सगळं ते क्लीन करून गेले. मी रात्री ते हे पण आणलं होतं, ड्रेनचं असतं की पावडर आणली होती, ते टाकली होती, पण त्यांनी काय फरक पडला नाही. त्यामुळे म्हणलं चला आता प्लंबरलाच बोलवून घ्यावं. त्यामुळे त्यांना बोलवलं आणि त्यांनी पटकन केलं. त्यांनी काय केलं, कपडा ठेवला, पाणी एकदम साठवून घेतलं आणि नंतर बघू शकता आता अगदी एक ग्लास पाणीसुद्धा जात नव्हतं, आता फुल नळ सोडलाय तरी पाणी एकदम पटापट चालले. तर चांगले कामं वगैरे करतात चांगले.
त्यामुळे आपलं प्लंबर लोकांची फी पण जास्त असते. एवढ्या 10 मिनटाच्या कामाला 400 रुपये म्हणले ते. तर असं असतं ते प्लंबरचं काम म्हणलं तर का नाही थोडं अवघड पण असतं, घाणीत पण आहे ते सगळं हात घालून घालून त्यांनी केलं, त्यामुळे त्या मानाने त्यांची फी पण आहेच. ॲसिड आणलं होतं, ॲसिड टाकलं त्यांनी, ॲसिड पण त्यांच्याच पैशाचे घेऊन आले होते. ॲसिड टाकले, असं घाण होते त्याच्यामध्ये, बहुतेक असा वास सगळा यायला लागला होता. नंतर ॲसिड सगळं त्यांनी एक 10 मिनटं ठेवलं, 5 मिनटं ठेवलं, नंतर अर्धे बॉटल 5 मिनटं ठेवली, नंतर अर्धे बॉटल नंतर टाकले, असं करून त्यांनी क्लीन केलं. नंतर त्यांच्याजवळ एक मोठी तार होती, ती तार पण आतमध्ये घालून सगळं ते तारेनं सगळं हे केलं. पाण्यात पटपट पटपट चाललं आहे आणि हे जे घाण झाले ते पाणी सगळं साईडनी होऊनच घाण झालं होतं, ब्लॉक झालं होतं पूर्ण. आणि मला माहितीच नाही, सगळं पाणी सांडलं साईडने आणि ते तसं झालं. चला तर मग आजचा व्हिडिओ आहे तर कसा वाटला ते.